ही केळीची बाग जी आहे ते आहे रामचंद्र शंकर पवार, गाव आहे खंडाळी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर इथली बाग आहे. एकूण क्षेत्र किती आपल्याकडे?
वीस एकर.
बरं, केळी किती येते यात?
केळी आता ह्यात चार एकर आहे.
चार एकर. आज काय रेटनं चालू आहे?
एकवीस रुपये.
एकवीस रुपयानं हार्वेस्टिंग चालू आहे.
हां.
आज किती महिन्यात कटिंग होतं ह्याचं?
दहा महिने.
दहा महिन्यात. दहा महिन्यात कटिंग होते. आणि सगळ्यात विशेष बाब मला सांगायची रामचंद्र शंकर पवार यांची, त्यांची चारही पोरं पैलवान आहेत. आत्ता हे इथं उपस्थित आहेत तीन आणि एक आखाड्यात म्हणजे तालमीत आहे.
हम्म, हम्म.
तुमचं नाव काय?
अनिकेत.
अनिकेत. तुमचं?
आकाश.
आकाश. तुमचं?
रोहित.
रोहित. आता तुम्ही कुठल्या कुठल्या तालमीत होता? तुम्ही कुठे होता?
गंगाश्री.
कोल्हापूर. तुम्ही?
गावात खंडाळीत.
आणि तुम्ही?
आटपाडी.
आटपाडी. आणि ते आता भाऊ आहे ते कुठे?
पुण्याला.
पुण्याला.
पुण्याला. म्हणजे चारही पोरं पैलवान प्लस पैलवानकी करत केळीची बाग बी पैलवाना <laughs> पैलवानासारखी सांभाळली. आज दहा महिन्यात चांगल्या पद्धतीने हार्वेस्टिंग होते. घडबीड एकदम पोचलेले आहेत. खुराक ज्याला म्हणून चांगल्या पद्धतीने घातलेला आहे बागाला, ही समजते. आणि दहा महिन्यात मला वाटतं अकरा महिन्यात तर सगळी बाग मोकळी होते, बरोबर?
हां, अकरा महिने होते.
एकदम चांगल्या पद्धतीनं आणि एक्सपोर्ट बी होते, रेट बी चांगला मिळतोय. तर अशा पद्धतीचे हे शेतकरी आहेत अं, रामचंद्र शंकर पवार आणि त्यांचे चार पैलवान आणि ही त्यांची पैलवानासारखीच किंवा तालमीसारखी सांभाळलेली केळीची बाग ही आज तुमच्यापर्यंत पोहोचवतो.